नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं kavyamanच्या आजच्या नवीन भागात खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या फेब्रुवारीचा महिना सुरू आहे आणि एकंदरीतच हा महिना प्रेम महिना, प्रेमाचा महिना म्हणून साजरा केला जातो. कारण व्हॅलेंटाईन्स डे म्हणजे 14 फेब्रुवारी, ज्या दिवसाची प्रेम करणारे तरुण तरुणी खूप आतुरतेने वाट पाहत असतात, तो दिवस या महिन्यात पडतो. मला पर्सनली विचाराल तर प्रेम व्यक्त करण्यासाठी एक स्पेसिफिक दिवस पुरू शकत नाही किंवा तो नसावा असं माझं खूप वैयक्तिक मत आहे. कारण प्रेम हे ज्याच्या त्यावेळी व्यक्त करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. जशी आपण भांडणं करतो, जशी नात्यात भांडणं होतात आणि रागाच्या भरात पटकन आपण समोरच्याला काय वाटेल याचा विचार न करता जे मनात येईल ते बोलून टाकतो, तसं प्रेम व्यक्त का करू शकत नाही किंवा का केलं जात नाही, समोरच्याला काय वाटेल याचा का नेहमी विचार केला जातो, हा प्रश्न मला नेहमी पडतो आणि याचं उत्तर मला आज तागायत सापडलेलं नाही आहे. मला खूप खात्री आहे की हे अनेक जणांच्या बाबतीत घडत असेल किंवा अनेक जणांच्या बाबतीत घडत असावं, घडलं असेलही. म्हणूनच म्हणतात की प्रेम हे सगळ्यांचं सेम असतं. आणि मंगेश पाडगावकरांची यावर एक खूप छान कविता आहे, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. हीच मित्रांनो आजची आपली कविता आहे. मंगेश पाडगावकरांनी लिहिलेली ही कविता आहे. पाडगावकरांच्या कविता खरं तर फार हसवणाऱ्या असतात, मजेशीर असतात, पण ही त्यांची स्पेसिफिक जी कविता आहे ती माझ्या मनात इतकी लहानपणापासून रुजलेली आहे. कारण ही माझ्या आईची मी सर्वात आवडती कविता असं नाही म्हणणार, पण this was one of her favourites poem. आणि जशी आपण गाणी गुणगुणतो तशी सतत आई ही कविता म्हणत असायची, पहिल्या 2-3 ओळी तर सतत म्हणत असायची. पण माझं या कवितेबद्दल एक खूप वेगळं, जगावेगळं मत आहे असं मी म्हणेन. ते मी तुमच्यासमोर कविता सादर केल्यानंतर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याआधी आपण कविता पाहूया. कवितेचं नाव आहे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता, या ओळी चिल्लर वाटतात? काव्याच्या दृष्टीने जरा थिल्लर वाटतात. असल्या तर असू दे, असल्या त्या तर असू दे, फसल्या तर फसू दे, तरीसुद्धा मी म्हणेन प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून इश्श म्हणून प्रेम करता येतं, मराठीतून इश्श म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं.
व्याकरणात चुकलात तरीसुद्धा प्रेम करता येतं. कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरीसुद्धा प्रेम करता येतं. 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात. 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात. जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवतं ना तुमची आमची 16 जेव्हा सरली होती, होडी पाण्याने पूर्ण भरली होती. आठवतं ना तुमची आमची 16 जेव्हा सरली होती, होडी पाण्याने पूर्ण भरली होती. लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो. होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तेव्हा तरी चाललं असतं. बुडलो असतो तेव्हा तरी चाललं असतं. प्रेमानेच अलगद वर काढलं असतं. तुम्हाला ते कळलं होतं, मलाही ते कळलं होतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम भीम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात. प्रेम भीम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात. प्रेम म्हणजे स्तोम नुसतं मानणारी माणसं भेटतात. एक जण चक्क आला माझ्याकडे, मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही, 5 मुलं झाली तरी प्रेम कधी केलं नाही. आमचं काही नडलं का? प्रेमा वाचून अडलं का? त्याला वाटलं मला पटलं, त्याला वाटलं मला पटलं. तेव्हा मी इतकंच म्हणालो, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं सेम अजिबात नसतं. तिच्यासोबत पावसात भिजला असाल जोडीने, एक चॉकलेट अर्ध अर्ध खाल्लं असेल गोडीने, भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासन तास फिरला असाल, झणकारलेल्या सर्वस्वाने तिच्या कुशीत शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी भांडतं सुद्धा, डोळ्यात पाणी आणतं सुद्धा. 2 ओळींची चिठ्ठी सुद्धा प्रेम असतं, घट्ट घट्ट मिठी सुद्धा प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. तर अशी मित्रांनो, ही फार सुंदर, सोपी आणि सुंदर कविता आहे, फार अर्थपूर्ण कविता आहे. पण माझं पर्सनली या कवितेबद्दल एक वेगळं मत आहे. मला ही कविता का कोण जाणे पण थोडीशी अपूर्ण, इनकम्प्लीट राहिल्यासारखी वाटते. कारण सगळ्यांसाठी प्रेमाची व्याख्या, प्रेमाचे अनुभव फार वेगवेगळे असतात, असू शकतात. कारण प्रत्येक व्यक्तीची विचारसरणी वेगळी, प्रेम अनुभवण्याची पद्धत वेगळी, प्रेम करण्याची पद्धत वेगळी असते. तर प्रेम जरी प्रेम असलं तरी ते सेम कसं असू शकतं, असं माझं खूप छोटासा प्रश्न आहे, तुम्हाला या कवितेबद्दल काय वाटतं ते तुम्ही नक्की कळवा. तुमचे या कवितेबद्दलचे विचार मला ऐकायला नक्की आवडतील, प्रेमाबद्दलचे विचार ऐकायला नक्की आवडतील. काव्यमनला तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय. आपले नंबर ऑफ व्ह्युअर्स मल्टिप्लाय होत चाललेत, सबस्क्रायबर्स वाढत चाललेत आणि I am really grateful for the support I am getting from you people. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, मी सादर केलेल्या कविता आवडत असतील, माझं सादरीकरण आवडत असेल तर प्लीज तुम्ही ते कळवा आणि लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींमध्ये हे व्हिडिओज पाठवा. तुमच्या काही कवितांच्या फरमाईशी असतील तर त्या तुम्ही खाली कॉमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. पुढच्या काही व्हिडिओजमध्ये मी त्या फरमाईशी पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन. काव्यमनला तुम्ही खरंच खूप छान प्रोत्साहन देताय, असंच प्रोत्साहन देत चला आणि काव्यमनच्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा.